नमस्कार, Bharati's Marathi तडकामध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चिकन बिर्याणी. बिर्याणी आपण ह्या मसाल्याची बनवणार आहोत. आपण दुसरा कुठला मसाला घालणार नाही आहोत. सुहाना चिकन बिर्याणीचा मसाला आपण घेऊन छान अशी मस्त ज्यूसी आणि अशी मस्त टेस्टी अशी बिर्याणी करणार आहोत. 100 ग्रॅम दही घेतलेला आहे. सुहाना मसाला आपल्याला टाकून घ्यायचा आहे. मी जवळजवळ 1 किलो चिकन आहे माझ्याकडे, त्यामुळे मी आणखीन छोटं पॅकेट आहे हे पण टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला मसाले टाकून घ्यायचे आहेत. लसूण अद्रकची पेस्ट टाकायची आहे. 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या आणि जवळजवळ 1 ते 1.5 इंच अद्रकचा तुकडा घेऊन मी मिक्सरला फिरवून घेतलेला होतं. घरचा गरम मसाला टाकायचा आहे. जवळजवळ मी हे 2 चमचे भरून टाकलेला आहे. हळद टाकून घ्यायची आहे. धना पावडर आपल्याला हे 3 चमचे टाकून घ्यायची आहे. चिरलेली कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची आणि अर्धा एक लिंबाचा रस आपल्याला टाकून घ्यायचा आहे. लाल मिरची पावडर टाकून घ्यायची आहे. जवळजवळ मी 2 चमचे भरून मी लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. तळलेला कांदा आहे, जवळजवळ 4 कांदे मी छान असे बारीक कापून घेतले होते आणि ते तळून घेतले. आता आपल्याला कसुरी मेथी घ्यायची आहे आणि छान अशी हातावर चुरून घेऊन आपल्याला कसुरी मेथी टाकून घ्यायची. 2 चमचे साजूक तूप पण टाकून घेणार आहे मी आणि तेलही टाकून घ्यायचं आहे. जवळजवळ 2 चमचे तेल टाकते. चिकन टाकायचं आहे. आधी आपल्याला हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान मिक्स झालेलं आहे. आता आपण हे चिकन टाकून घेऊया. मीठ टाकून घ्यायचं आहे. आपल्याला बिर्याणीसाठी जेवढं मीठ आपल्याला लागणार आहे तेवढं पूर्ण आपल्याला आत्ताच टाकून घ्यायचं आहे मीठ आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झालेला आहे. आता आपल्याला छान असा स्मोक देऊन द्यायचा आहे. मी नारळाची करवंटी ठेवलेली आहे, त्यात आपल्याला हा जळलेला कोळसा ठेवायचा आहे. छान असा स्मोक बिर्याणीला छान असा स्मोक लागेल खाताना.
आपल्याला घट्ट झाकण ठेवायचं आहे. स्मोक आपला छान असा दिला गेलेला आहे. करवंटी काढून घेऊया ही आपण. आता आपण झाकण ठेवून जवळजवळ 5 ते 6 तास मी फ्रीजमध्ये ठेवते. आता आपण बिर्याणी करायला सुरुवात करतोय. जवळजवळ मी कांदे घेतले आहेत, 4 ते 5 मोठ्या आकाराचे कांदे मी घेतले होते, असे लांब पातळ असे कांदे कापून घेतलेले आहेत. आणि आता मी घेतले तांदूळ, बासमती तांदूळ घेतलेला आहे. 1 किलो आहे बासमती तांदूळ. मी 1 किलो चिकन घेतलेला आहे तर 1 किलो बासमती तांदूळ आहे. तो छान असं 2 पाण्याने हलक्या हाताने मी आता धुवून घेणार आणि जवळजवळ अर्धा तास मी भिजवत ठेवणार आहे. आता आपण हे जवळजवळ अर्धा तास आपण हे बाजूला ठेवूया. बिर्याणीसाठी एक टोप ठेवलेला आहे मी पातेलं, त्यात आता आपण तेल टाकून घेऊया. लांब चिरलेला कांदा असा चुरून आपण टाकून घेऊया. कांदा छान असा मऊ झालेला आहे. आता आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचे आहे. 2 मोठ्या आकाराची टोमॅटो होती ती कापून घेतली, ती आता आपण टाकून घ्यायची आहे. टोमॅटो पण आपल्याला छान अशी मऊ करून घ्यायची आहे. कांदा आणि टोमॅटो छान असा मऊ झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण हे चिकन टाकून घेऊया. गॅस आपल्याला फुलच ठेवायचा आहे. फुल गॅसवरतीच आपल्याला परतत राहायचं आहे. आपल्याला पाणी थोडंही टाकायचं नाहीये. जेवढं आपण हे मसाला लावलेला आहे त्या मसाल्यातच आणि कांदा टोमॅटोमध्येच आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवूया 2 मिनिटासाठी. 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. आता आपण बघून घेऊया. आणि जवळजवळ आता 5 ते 7 मिनिटांसाठी परत झाकण ठेवून घेऊया. एका साईडला मी पाणी ठेवलेलं होतं, गरम पाणी. आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. 2 मिनिटात उकळेल पाणी. त्यात आपण आता गरम मसाले टाकून घेऊया. दालचिनी, 2 हिरवी वेलची, लवंग, मिरे, 1 चक्री फूल, मोठी वेलची, जिरे आणि जावित्री हे आपण टाकून घ्यायचं आहे. भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तेल टाकून घ्यायचं आहे. दुप्पट असं आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. आता पाण्याला उकळी आली की आपण लगेच तांदूळ टाकून घेऊया. जवळजवळ अर्धा तास झालेला आहे. पाण्यात मी अर्धा तासापासून तांदूळ भिजवायला ठेवलेला आहे.
तांदूळ छान असा उकळायला लागलेला आहे. जवळजवळ 5 ते 6 मिनटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता तांदूळ आपला छान शिजत आलेला आहे. आता आपण काढायला घेऊया तांदूळ. हा भात आपण काढायला घेऊया. जास्त वेळ शिजला तर आपल्याला बिर्याणीमध्ये पण दम द्यायचा आहे, त्यामुळे आपण काढून घेऊया. हा चिकन बघून घ्यायचं आहे. आता आपल्याला चिकन किती शिजलेलं आहे. चिकन पण आपल्याला 70 ते 80% आपल्याला शिजवून घ्यायचं आहे चिकन. थोडा कांदा टाकून घ्यायचा आहे तळलेला, कोथिंबीर, थोडासा तुमच्याकडे कलर असेल तर तुम्ही कलर देखील टाकू शकता. मी थोडं केसरचं दूध आहे माझ्याकडे, केसरवालं असेल तर टाका, नसेल तर नाही टाकलं तर काही हरकत नाही. आता आपल्याला थोडासा हिरवा कलर टाकून घ्यायचा आहे. थोडं मी आता या पद्धतीने थोडं होल करून घेणार आहे 2-3. गॅस मी बारीकच ठेवलेला आहे. पूर्ण हे पॅक करून घ्यायचं आहे. मी सिल्वर फॉइलने पूर्ण पातेलं पूर्ण हे पॅक करून घेते, जेणेकरून वाफ बाहेर नको निघायला. पॅक करून घेतला आहे. आता जवळजवळ मी हे 15 मिनिटे मी वाफ भरू देईल आणि खाली मी तवा पण ठेवलेला आहे. आता आपण हे झाकण ठेवायचं आहे, घट्ट असं झाकण ठेवायचं आहे जेणेकरून वाफ बाहेर निघायला नको. आणि 15 मिनिटं मी गॅस चालू ठेवते आणि मग नंतर गॅस बंद करून जवळजवळ 15 मिनिटं मी ती वाफ बिर्याणीतच राहू देणार. ती वाफ पूर्ण गेल्यानंतरच मी खोलून दाखवणार आहे तुम्हाला. बिर्याणी आपली तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आता मी खोलते. जवळजवळ गॅस बंद करून मी 15 ते 20 मिनिटं झालेली आहे. तांदूळ देखील एकदम छान असा मोकळा मोकळा झालेला आहे, तुम्ही बघू शकता. छान असा मसाला आणि छान अशी बिर्याणी मस्त आपली तयार झालेली आहे. एक नंबर बिर्याणी झालेली आहे. खूप छान असा मस्त सुगंध पण येत आहे बिर्याणीचा. इतक्या सोप्या पद्धतीने आपण suhana chicken biryani masala वापरून आपण छान अशी टेस्टी आणि ज्यूसी अशी बिर्याणी आपण तयार केलेली आहे. ही बिर्याणी तुम्ही एकदा नक्की करा. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.